शेतकरी भावांनो नमस्कार. Impel agro marketing private limited Nagpur या कंपनीच्या वतीने आतापर्यंत आपण विविध पिकांची माहिती घेतली. आज कंपनीच्या काही उत्पादन उत्पादनाविषयी आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, भारतामध्ये अशी ही पहिली कंपनी आहे की जी विषविरहित शेतीवरती काम करते आणि केवळ विषविरहित शेतीवर काम करते असं नव्हे, तर विषविरहित शेतीत काम करताना जमिनीला, पिकाला, फवारणाऱ्याला, वातावरणाला आणि उत्पादन खाणाऱ्याला यांना कोणालाही विषाचा त्रास होऊ नये याची काळजी पदोपदी या कंपनीकडून घेतली जाते. आणि क्वालिटीच्या बाबतीत तर आम्ही प्रत्येक पावलावरती अत्यंत काळजी घेतो. मित्रांनो, सध्या कंपनीने चार एकूण उत्पादनं ही उपलब्ध केलेली आहेत. हळूहळू ही बाजारात पण वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सध्या ही आपल्याला ऑनलाईन मिळतात. मित्रांनो, यातला विविध प्रॉडक्टची माहिती आपण आज घेणार आहोत, पण लक्षात ठेवा, ही उत्पादनं भारतीय मातीमध्ये भारताच्या शास्त्रज्ञांनी तयार केलेली आहेत आणि भारताच्या हवामानानुसार, भारताच्या मातीनुसार आणि भारतातल्या पिकाला अनुसरून ही सर्व उत्पादनं तयार केलेली गेलेली आहेत. याची सखोल माहिती आपण घेऊयात आणि मग विविध पिकामध्ये याचा वापर कसा करता येईल याची माहिती आपण आज या निमित्तानं घेणार आहोत. तर चला, या उत्पादनाविषयी आणि या संशोधनाची माहिती आपण घेऊयात. मित्रांनो, Impel agro marketing private limited ही कंपनी शेतकऱ्यांसाठी, भारतीय वातावरणासाठी, भारतीय जमिनीसाठी, भारतातल्या पिकांसाठी एक वरदान ठरणार आहे. आजपर्यंत कुठल्याही कंपनीने अशी संशोधनं केलेली नाही की जी कं अशी संशोधनं की जे शेतकऱ्यांना, प्रॉडक्ट वापरणाऱ्याला, जमिनीला किंवा वातावरणाला, त्याचप्रमाणे पिकाला विविध प्रकारच्या रोगांना अटकाव करायला आणि शिवाय ही उत्पादनं वापरणाऱ्या किंवा खाणाऱ्या माणसाला सुद्धा कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन ही उत्पादनं ही कंपनी तयार करते. मित्रांनो, यातला पहिला प्रॉडक्ट आहे मृदावसी. मृदावसी हा सेंद्रिय कर्ब आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे. जमिनीमध्ये कर्बाचं प्रमाण हे दोन पॉईंट आठ ते तीन पर्सेंट पाहिजे, पण सध्या भारतामध्ये हे प्रमाण पॉईंट दोन सात इतकं खाली आलेलं आहे. कर्ब नसेल तर जमिनीतल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी मंदावून जातात आणि मग आपल्याला पिकाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम दिसतात. खतं वापरूनही त्याचा उचल होत नाही, त्याचा वापर पिकाला होत नाही आणि म्हणून कर्ब वाढवणं ही काळाची गरज आहे. याकरता सर्व प्रकारे वेगवेगळ्या व्यवस्थापनाकडून, गव्हर्नमेंटच्या एजन्सीकडून, डिपा ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी विभागाकडून आणि जागतिक लेवलला सुद्धा कर्बाच्या बाबतीत सारखं सारखं आपल्याला सांगण्यात येत आहे. मित्रांनो, हा पहिला असा सेंद्रिय कर्ब आहे जो जो वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यात विद्राव्य होणारा कर्ब आहे. तो हा काय कार्य करतो ते लक्षात घ्या किंवा कर्बाची कार्य काय ते लक्षात घ्या. कर्बामुळे जमिनीचं सी एन म्हणजे कर्ब आणि नत्राचं गुणोत्तर हे व्यवस्थित राखलं जातं. जमान जमिनीचा पोत सुधारण्याचं काम हे कर्बामुळे होतं.
जमीन लुजनिंग म्हणजे माती भुसभुशीत होण्याकरता कर्ब मदत करतो. पांढऱ्या मुळांची वाढ करण्याकरता कर्ब मदत करतो. जमिनीतील विविध प्रकारच्या ऑर्गॅनिझमला हे अन्न आहे आणि त्यामुळं त्याच्या एनर्जीमुळं ह्या मायक्रो ऑर्गॅनिझमचं कार्य चांगलं होतं आणि साहजिकच खताचं परिवर्तन एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात करायला हे मायक्रो ऑर्गॅनिझम चांगलं काम करू शकतात. पाण्याची पाणी ग्रहण करण्याची आणि टिकून ठेवण्याची क्षमता या कर्बामुळे वाढते आणि विपरीत परिस्थितीमध्ये अतिशय कमी पाणी किंवा अतिशय जास्त पाणी या दोन्ही परिस्थितीमध्ये कर्ब पिकाला जीवनदान ठरतो. मित्रांनो, त्याचप्रमाणे दिलेली खतं त्याचं रूपांतर केल्यामुळं ती खतं उपलब्ध करून देण्याचं कार्य कर्ब चांगला करतो. कर्बामुळं आत्ताच सांगितलं सी एन रेशो मेंटेन होतो, जमिनीचा सामू मेंटेन होतो आणि त्यामुळं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढतात आणि रोगा रोगाच्या प्रती आणि व्हायरसच्या प्रती सहनशीलता पिकामध्ये येते. यामुळं चांगली वाढ होते, चांगलं ब्रँचिंग होतं, जास्त फुलं येतात, जास्त फलधारणा होते आणि साहजिकच वीस ते बावीस टक्क्यांनी उत्पन्न वाढतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जिथे हा कर्ब वापराल त्या ठिकाणी खताची मात्रा तीस टक्क्यांनी कमी केली तरीसुद्धा पिकाचं उत्पन्नावरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही. किंबहुना खताच्या मात्रा कमी करूनही तुम्ही पिकाचं उत्पन्न वीस ते बावीस टक्क्यांनी वाढवू शकाल. याचा वापर कसा करायचा ते आता आपण लक्षात घेऊया आणि पीक निहाय ते कसं वापरायचं. बाजरा, बाजरी, ज्वारी, मका या पिकामध्ये प्रति एकरी दोन किलो हा वापरण्याची पद्धत एक लक्षात घ्या मित्रांनो. हा कर्ब पाण्यात विद्राव्य होतो. साधारणतः शं दोनशे लिटर पाण्यात एक किलो मृदा हळूहळू पॅकेटातलं फोडून काठीने पाणी ढवळत राहा आणि त्याच्यामध्ये मृदा टाका आणि मग हे पाणी बुडामध्ये द्या. ज्या ठिकाणी हे करणं शक्य नसेल अशा ठिकाणी खतं देताना खतं एखाद्या प्लास्टिकच्या शीटवर पसरवा, त्याच्यावरती जी एक एकराची खताची मात्रा आहे ती पसरवल्यानंतर दोन किलो मृदा त्या खतावर टाका आणि हाताने थोडेसे हात ओले करून हा मृदा खताला चोळून घ्या. ज्यांना खत द्यायचं नसेल अशा मंडळींनी पन्नास किलो शेणखत किंवा पन्नास किलो रेती घ्या, त्यामध्ये त्याच्यावरती मृदा टाका, हात ओले करा, रेतीला मृदा चोळून घ्या आणि मग ती रेती खत दिल्याप्रमाणे आपण आपल्या पिकाला द्या. मी वारंवार सांगेल, पिकाला द्या, जमिनीला नव्हे. आणि जेव्हा तुम्ही पिकाच्या जवळ टाकाल तेव्हा तिथला जरी कर्ब वाढला तर तिथल्या मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढतील. इतर काही पिके जसं कडधान्याची पिके तिथे दोन किलो प्रति एकर वापरायचं आहे. भाजीपालाच्या पिकामध्ये पंधरा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान प्रति एकरी एक किलो अधिक एक किलो पाच दिवसाच्या अंतराने. सर्व प्रकारचे जे फलवर्गीय पिकं आहेत त्या पिकांमध्ये प्रति एकरी दोन किलो अधिक दोन किलो सात दिवसाच्या अंतरानं. त्याचप्रमाणे जी काही कुकुरबीट किंवा वेलवर्गीय पिकं आहेत त्याच्यामध्ये एक किलो एक किलो अधिक एक किलो पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान कधीही ड्रीपने सोडा किंवा खताच्या सहाय्याने खताच्या सोबत द्या.
हळद, कांदा, बटाटा, आलं या पिकामध्ये दोन किलो अधिक दोन किलो हे साधारणतः पंधरा ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आणि मग नंतर परत चाळीस दिवसांनी हे द्यायला हवं. पपई आणि ऊस या पिकामध्ये दोन किलो अधिक दोन किलो अशा प्रकारे मृदाचा वापर करा. जर काही शंका असेल याबद्दल तर मला नक्की फोन करा. आपण दुसऱ्या प्रॉडक्टची माहिती घेऊयात. पी फोर हे एक अतिशय खूप गुणकारी आणि भारतातलं पहिलं नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित असं व्हायरस करता औषध आहे, ज्याला विषाणू म्हणतो आपण त्याकरता. आज लोकांचा समज असा आहे की व्हायरस कशानेच कंट्रोल होत नाही, पण मित्रांनो मी मुद्दाम सांगू इच्छितो, व्हायरस येण्याआधी जर पी फोरचा वापर झाला तर पुढचे पंचेचाळीस ते पन्नास दिवस पिकात व्हायरस येत नाही. पण आम्ही लोक व्हायरस येण्याची वाट पाहतो आणि मग त्याचा वापर करतो. तर दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत जर पिकात व्हायरस आलेलाही असेल, अशाही वेळेला तुम्ही जर पी फोरचा वापर केला तर तो व्हायरस पसरणार नाही आणि नवीन झाडावर येणार नाही आणि पंचेचाळीस दिवस पिकाचं संरक्षण होईल. आता हे नॅनो टेक्नॉलॉजीवर औषध आहे, याच्यामध्ये कुठलंही विष नाही. याच्यामध्ये होमिओपॅथी आणि रॉक्स आणि मिनरल्स याच्या एक्स्ट्रॅक्टपासून हे औषध बनवलेलं आहे. वीस औषधांचं विविध असणारं हे मिश्रण या चार बाटल्यात दहा दहा मिली दिलेलं आहे. एकराला पहिल्या फवारणीला दहा अधिक दहा वीस एम एल आणि पुढच्या फवारणीला पुन्हा दहा अधिक दहा वीस मिली हे औषध लागतं. या औषधांची नावं प्रारंभ अधिक प्रहार, प्रबळ आणि प्रदीर्घ अशा प्रकारे ही चार औषधं दिलेली आहेत. पहिली फवारणी करताना प्रारंभ आणि प्रहार हे आपल्याला वापरायचे आहे. याकरता अशा प्रकारे एक लिटरची बिसलरीची रिकामी बाटली घ्या, त्यात फवारणीचं पाणी घ्या, चाळीस चाळीस थेंब प्रारंभ आणि प्रहारचे टाका, बाटलीला झाकण लावा, बाटली उभी धरून एका हातावरून दुसऱ्या हाताच्या तळहातावरती ऐंशी वेळा ठोके द्या किंवा सरळ एका हातात धरून तिला ऐंशी वेळा हलवा आणि मग हे पाणी अर्ध्या भरलेल्या पंपात टाका. सोबत पाच मिली ॲक्टिव्हेटी सारखं एखादं चांगलं स्टिकर टाका, पंप भरून घ्या आणि फवारणी करा. प्रत्येक वेळेला पंप रिकामा झाल्यानंतरच पुढचा पंप तयार करण्याकरता पुन्हा औषध तयार करा. या दोन बाटल्यामध्ये आठ पंपाचं औषध दिलेलं आहे, म्हणजे एका एकराचं औषध या दोन बाटल्यात आहे. केवळ वीस मिली औषधामध्ये आपण एका एकराची फवारणी करून देतो. यानंतर पाच दिवसांनी प्रबळ आणि प्रदीर्घची अशाच प्रकारे फवारणी करायची आहे आणि अशा या दोन फवारण्या झाल्यानंतर आपण निश्चिंत राहा की कमीत कमी पुढचे पंचेचाळीस दिवस पीक कुठलंही असो, व्हायरस कुठलाही असो, त्या सगळ्या पिकांमध्ये हे औषधं अत्यंत गुणकारी आहेत. काही आणखी माहिती हवी असल्यास अवश्य मला फोन करा. मित्रांनो, काही पिकामध्ये येणारे व्हायरस, मिरचीमध्ये येणारे व्हायरस, लीफकर, टोमॅटोमध्ये येणारा व्हायरस, वांग्यात येणारा व्हायरस, भेंडीमध्ये येणारा व्हायरस याचे हे फोटो मुद्दा मी तुम्हाला दाखवतोय. टोमॅटोमध्ये लीफकर आणि हा तिरंगा हे दोन व्हायरस दिसतात. विविध प्रकारच्या कुकुरबिट्स म्हणजे वेलवर्गीय पिकामध्ये येणारा कुकुंबर मोझॅक व्हायरस, वेगवेगळ्या प्रकारच्या कडधान्याच्या पिकात येणारा व्हायरस जसं सोयाबीन आहे, उडीद मूग आहे, याच्यामध्ये येणारा हा व्हायरस, धानामध्ये येणारा व्हायरस, या सगळ्याकरता अत्यंत रामबाण उपाय आहे पी फोर.
तसंच आपल्याकडे काही भागामध्ये पोटॅटो एक्स व्हायरस हा बटाट्यात येणारा म्हणजे आलूमध्ये येणारा व्हायरस आहे. कॅप्सिकम म्हणजे सिमला मिरचीत येणारा व्हायरस, कांद्यामध्ये सुद्धा व्हायरस येतो. या सगळ्या व्हायरसकरता अत्यंत गुणकारी असं औषध होतं पी फोर. आणि त्यासोबत हे स्टिकर ॲक्टिव्हेटिंग, हे केवळ स्टिकर नाही, हे स्प्रेडर आहे. त्याचप्रमाणे हे एक पी एच बॅलन्सर पण आहे. तर अशा प्रकारे कार्य करणारं हे पहिलं अत्यंत गुणकारी असं हे स्टिकर, स्प्रेडर आणि पी एच बॅलन्सर आहे. यानंतरचा दुसरा प्रॉ तिसरा प्रॉडक्ट आहे एफ फोर. हे फंजीसाईड आहे, म्हणजे बुरशीनाशक आहे. जसं पी फोरमध्ये चार बाटल्या दिल्या होत्या तसंच पी एफ फोरमध्ये पण चार बाटल्या आहेत, F one, F two, F three आणि एफ फोर. याचा वापरही असाच करायचा आहे. पहिली फवारणी करताना एफ वन अधिक एफ टूचे चाळीस चाळीस थेंब बाटलीमध्ये पाणी घेऊन फवारणीचं त्यात चाळीस चाळीस थेंब टाका, बाटलीचं झाकण लावा, बाटलीला उभी धरून ऐंशी वेळा हलवा किंवा ऐंशी ठोके द्या आणि मग हे पाणी अर्ध्या भरलेल्या पंपात टाका, सोबत पाच मिली स्टिकर टाका, पंप भरून घ्या आणि फवारणी करा. प्रत्येक पंपाला पुन्हा एकदा औषध तयार करायला लागेल. औषध तयार करून ठेवू नका, प्रत्येक पंपाला फ्रेश औषध तयार करा. अशा प्रकारे ही फवारणी झाल्यानंतर पाचव्या दिवशी एफ थ्री एफ फोरची फवारणी करा आणि मग पुढील तीस दिवसापर्यंत कुठलंही बुरशीनाशक वापरायची गरज लागणार नाही. म्हणजे या औषधाचा खर्च तुम्हाला प्रति एकरी मात्र नऊशे रुपये येणार आहे आणि इतर जर बुरशीनाशकाच्या जर तुम्ही फवारण्या केल्या तर तीन फवारण्यांचा खर्च हा साधारणतः साडेपाच ते सहा हजार रुपये येणार आहे. म्हणजे किती बचत होते हे लक्षात घ्या, किती त्रास वाचतो हे लक्षात घ्या. विविध फंजीसाईड जे आहेत ती पण लक्षात घ्या, ल्युकॉपल, सल्फर, मँकोझेब. त्याचप्रमाणे systemic fungicide propiconazole, F four penconazole, tebuconazole, hexaconazole. त्याचप्रमाणे इतरही भरपूर फंजीसाईड आपण वापरतो आणि सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही.